आर्थिक पासून केल्याप्रकरणी कडक कारवाई करा, एका महिलेची मागणी. सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथील सुषमा राजेश गुंड या महिलेची घरासाठी प्लॉट देतो म्हणून दुसऱ्याच्या प्लॉट दाखवून सुमारे 6 लाखाची फसवणूक केल्याप्रकरणी या महिलेने.
मी सुषमा राजेश कुमार मुंड, STमध्ये सासवडला मी STमध्ये कामाला आहे. 15 वर्ष मला सर्व्हिसला झालेले आहेत. मी जागा खरेदी करण्यासाठी तानाजी अर्जुन मराठे यांच्याकडून ना, त्यांनी माझ्याकडून 6 लाख रुपये त्यांना घेतले. त्यातले मी त्यांना 3,80,000 रुपये रोख दिले, 2,30,000 रुपये चेकने दिले. त्यांनी एक वर्ष झालं मला जागा तुमच्या नावावर करतो, हे करतो, तरी त्यांनी काय जागा काय नावावर केली नाही. मग मी त्यांना 6 महिन्यापूर्वी बोलले की मला माझे पैसे देऊन टाका, मला लागतात ते पैसे म्हणून. तर ते व्यक्ती पैसे पण देत नाही आहे, तुम्हाला काय करायचं ते करा. मग त्यांची बरेच वेळा का नाही मी त्यांना फोन केला की बा आज द्या, उद्या द्या, असं तारखं सारखं देत राहतो तो. तारखा पण देतो आणि हे पण करतो तो, टायमिंग पण देतो. टायमिंगला पण तो पैसे देत नाही आहे. मग आता मी त्यांच्या पोलीस स्टेशनला त्यांना तक्रार देण्यासाठी गेले. खंडागळे साहेब म्हणून आहे, त्यांच्याकडे मी तक्रार ना 11 डिसेंबर 2024ला त्यांच्याकडे तक्रार दिली होती. ते म्हटले होते की त्यांना फोन करून बोलवतो म्हणून, पण काय त्याच्यावरती त्यांनी प्रतिक्रिया केलेली नाही. मी 2-4 वेळा त्यांच्याकडे जाऊन आलेले आहे, पण त्याच्यावरती त्यांनी काहीच अजून माझं NC काय नोंद करून घेतलेली नाही आहे म्हणून.
की डेट PI साहेबला आम्ही भेटले होते. PI साहेबने खंडाळेला बोलावून म्हणले की त्यांच्यावरती FIR करून गुन्हा दाखल करा. और खंडाळे साहेब म्हणले की मग त्यांची आहे ना तपास करून आहे ना FIR घेतो.
तरी अजून काही नाही. 15 दिवसापूर्वी मी ही ना FIR त्यांच्याकडे त्यांना दिली होती, पण त्यांनी अजून पण FIR माझी काय दाखल करून घेतलेली नाही आहे. खंडागळे साहेब अजून चौकशीच करत होते. मी एक प्रेग्नंट लेडीज आहे, तरी सर्व पत्रकारांनी आणि मीडियावाल्यांनी माझ्या या तक्रारीची ना दखल घ्यावी. माझ्या गरिबीतून मला एक न्याय मिळावा, एवढीच माझी इच्छा आहे.